नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. कोपरगाव विधानसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, अजित पवार गट, शिवसेना, भाजप, रिपाई व मित्रपक्ष महायुतीचे अधिकृत उमेदवार आशुतोष काळे यांच्या प्रचारार्थ कोपरगाव शहरातील गांधीनगर प्रभाग क्रमांक अकरा येथे कॉर्नर सभा आयोजित करण्यात आली. या सभेच्या अध्यक्षस्थानी नामदेवराव गुंजाळ हे होते. या सभेस नागरिकांची लक्षणीय गर्दी पाहण्यास मिळाली. या प्रसंगी माजी नगरसेवक हाजी मेहमूद सय्यद, वीरेन बोरावके, स्वप्नील निखाडे, वर्षाताई गंगुले, दिशा उनवणे, सोफिया पठाण, सुषमा खिल्लारी, सुषमा मोरे, रमेश गवळी, सुनील गंगुले आदीसह मान्यवर उपस्थित होते.
संहितेचा काळ संपल्यानंतर त्याचं टेंडर ओपन करून ते सुद्धा काम चालू होणार आहे. त्याच्यामुळे या बाबतीमध्ये कुठलीही शंका आपण ठेवू नये. नुसता हा रस्ता नाही, ते आपल्या शहरातले सगळ्या रस्त्यांसाठी आपण निधी मंजूर करून ठेवलेला आहे. कामं संपून जातील पण निधी संपणार नाही, एवढा निधी आपण मंजूर करून ठेवलेला आहे. आपल्या परिसरामध्ये असलेल्या माऊली मंगल कार्यालय, त्यालाही निधी आपण दिलेला आहे. आपल्या परिसरामध्ये असलेले जे काही समाज मंदिर आहे त्यालाही निधी आपण दिलेला आहे. आपल्या इथे गोरोबानगरमध्ये एक टाकी ऑलरेडी आहे, दुसरी टाकीचं काम चालू आहे. म्हणून निधीची काही आपल्याला चिंता नाही. रस्ते, गटारी, पाणी हे सर्व प्रश्न सुटल्यात जमा आहे, फक्त काम करून घ्यायचंय, मंजूर सगळे. त्याच्यामुळे आपल्याला दिलेलं वचन या पाच वर्षामध्ये पूर्णत्वाकडे जाणार आहे. अनेक शासकीय इमारती आपण मंजूर केलेल्या आहे. पोलीस स्टेशन असेल, पोलीस वसाहत असेल, कोर्ट असेल, पंचायत समितीची इमारत, नगरपालिकेची इमारत, गव्हर्नमेंट I T आयची इमारत, उपजिल्हा रुग्णालय, शंभर बेडचं उपजिल्हा रुग्णालय आपण त्या ठिकाणी मंजूर करून आणलेलं. आता ग्रामीण रुग्णालय हे तीस बेडचं आहे, त्याच्या पाठीमागे शंभर बेडचं उपजिल्हा रुग्णालयाचं काम चालू आहे. म्हणून गरीब कुटुंबातील नागरिकांना त्या ठिकाणी दिलासा मिळणार आहे. शासनाने ठरवून दिलेल्या नाममात्र दरामध्ये किंवा मोफत उपचार त्या ठिकाणी आपल्याला मिळणार. आपण सर्वांनी पाहिलं तर सुरुवातीपासून अनेक अडचणी आपल्या कामासाठी आल्या.
निवडणूक झाल्यापासून कोविडची महामारी आली, दोन वर्ष आपल्यावर अनेक निर्बंध होते, अनेक व्यवसाय बंद होते आणि म्हणून शासनाचं उत्पन्न त्या ठिकाणी कमी झालं. म्हणून अशाही अडचणीच्या काळामध्ये आपण निधी मंजूर करून आणला आणि ते कामं आता पूर्णत्वाकडे गेलेले.
आमच्या गरिमा नगर असेल तिथं दादा ड्रेनेजची लाईन चोकअप झालेली आहे. गेले एक ते दीड वर्ष झालं ते ड्रेनेजच्या लाईनमधून प-, सारखं पाणी येतं आणि तिथं त्या एक मारुती मंदिर आहे, त्या मारुती मंदिराला जाण्या येण्यासाठी तोच रस्ता आहे. फार अतिशय अडचण, बिकट परिस्थिती आहे, लोकांना तिथं राहणं मुश्किल झालेलं आहे. असंच मागं पूर रेषेमध्ये, अ, ज्यावेळेस पाऊस आला त्यावेळेस आपली बँक कॉलनी त्या ठिकाणी पाणी चोकअप, पाणी पूर्ण त्या टाकळी नाक्यापासून पाणी येतं आणि तिथं पाणी येऊन थांबतं. त्या ठिकाणी पाणी आल्यानंतर पूर्ण आमची ती बँक कॉलनीचे जे रहिवासी त्यांच्या घरामध्ये पाणी होतं, गेले तीन दिवस पाणी होतं. तर ते पाणी जाण्यासाठी आपल्याला, अ, हायवेच्या कडाने एक ड्रेनेज करावं लागेल व ते मोठ्या पुलापाशी सोडावं लागेल, म्हणजे पूर्ण रोडचे, अ, पाणी त्या, अ, याच्या ड्रेनेजमध्ये जाईल. अशा दोन तीन मोठमोठ्या समस्या आहे, तर त्या आपल्या माध्यमातून सुटावा असं मी तुम्हाला विनंती करतो. आता आपण ज्या ठिकाणी बसलेलो आहे हा दीड एकरचा ओपन स्पेस आहे, याच्यामध्ये आपल्याला फार मोठं डेव्हलप करण्यासारखं ओपन स्पेस डेव्हलप करू शकतो आपल्या स्थानिक विकास निधीतून. आपण आमदार झाल्यानंतर हा आमच्या प्रभाग-, प्रभागामध्ये तीन ते चार असे ओपन स्पेस आहे, त्या ठिकाणी आपण जास्तीत जास्त निधी देऊन ओपन स्पेस डेव्हलप करावे व बाकीचे बी कामं करावे ही तुम्हाला विनंती करतो. तर सर्वांना एक सांगतो परत एकदा की येत्या वीस तारखेला कु-, कुठल्याही प्रकारची गाडीची वगैरे वाट न पाहता आपल्याला भेटेल त्या साधनाने जवळच आहे, आपल्याला के व्ही पी शाळेमध्ये मतदान करायचं आहे. प्रत्येकाने आपले घरचं काम समजून, आणि आता युतीचे उमेदवार आपले दादा आहेत, त्यामुळे क-, कसली चिंता न करता, कसली पर्वा न करता, कसलाही विचार न करता त्या ठिकाणी जाऊन घड्याळाच्या चिन्हापुढे आपल्याला बटन दाबायचं आहे व दादांना जास्तीत जास्त मताने निवडून आणायचं आहे, अशी मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद.
तो दादांनी तर पहिले काम केलं पाण्याचं, दुसरं काम केलं आपलं आरोग्य विषयाचं. दादा हे दोन्ही कामं कर्माचे. ही परिस्थिती अशी की हे काम दोन्ही कर्माचे. श्री कृष्ण ने साफ कहा है कि कर्म तुम्हारा कल होगा, कर्म में अगर सच्चाई हो तो वो क्यों निष्फल होगा. हर संकट का हल होगा, वो आज नहीं तो कल होगा. लोहा जितना तपता है उतनी ही ताकत भरता है, सोने को जितनी आग लगे उतना ही वो तेज चमकता है, हीरे को जितनी धार लगे उतना ही वो तेज चमकता है, मिट्टी का बर्तन तपता है तभी तो आपने धुन पे खूब खनकता है. सूरज जैसा बनना है तो सूरज जितना जलना होगा, नदियों से आदर पाना है तो पर्वत छोड़ निकलना होगा. और हम शिव के बेटे क्यों सोचे कि राह सरल होगा, ये संघर्ष जरूर सफल होगा, वो आज नहीं तो कल होगा, वो आज नहीं तो कल होगा.
दादा, तुम्ही संघर्षामधून हे सगळं तयार केलेलं आहे आणि संघर्षामधून तयार करत असताना आम्हाला माहिती काय परिस्थिती होती. पाच नंबर तळ करणं एवढं काही सोपं काम नाही. एकशे एकतीस कोटी आणणं हे काही सोपं काम नाही. एवढे आमदार आहे, एवढे खासदार आहे, एवढे याच्यामधून सुद्धा निधी खेचून आणणं हे काय कोणी येड्या गाबळ्याचं काम नाही. आणि मला मला एकदम या ठिकाणी म्हणजे ऊर भरून येतं की तुम्ही एवढं हे सगळं कसं करू शकता, रात्रीचा दिवस करून तुम्ही हे कामं केलेले. मला माहिती, मी माझ्या वार्डातले कामं घेऊन जायचो. दादा बघायचे की बाबा हे काय आणलं यांनी नवीन, परंतु आमचा फॉलोअपही त्या पद्धतीचा असायचा आणि दादा त्या गोष्टीला कधी नाही पण म्हणत नव्हते. फक्त दादांना प्रेझेंटेशन पाहिजे, व्यवस्थित पाहिजे आणि त्या ठिकाणी काम करण्याची इच्छाशक्ती असलेली माणसं पाहिजे. तुम्ही कोणतंही काम घेऊन जा, दादा कधी कोणत्या गोष्टीला नाही म्हणत नाही. दादांनी या ठिकाणी ज्यावेळेस आम्ही आता सुरुवात केली होती लाडके बहीण योजनेची, त्यावेळेस सुद्धा घरोघरी जाऊन आम्ही फॉर्म भरून घेतले आणि सर्वांना कुठल्याही प्रकारचं निशुल्क ते काम करतात, निशुल्क काम केलं जातं, कुठल्याही प्रकारचं शुल्क घेतलं जात नाही. सगळ्यात महत्वाची गोष्ट, अपंग बांधवांसाठी दादांनी गाडी चालू केली. अपंग बांधव असतील, मतिमंद असतील, त्यांचा हक्क मिळवून देण्याचं काम दादा तुम्ही केलेलं आहे. हे काही सोपं काम नाही. दर महिन्याच्या बुधवारी, पहिल्या बुधवारी या ठिकाणावरून गाडी निघते आणि त्या गाडीमध्ये जे मतिमंद असतील, अपंग असतील, त्या लोकांना घेऊन इथून घेऊन नगरला घेऊन गेलं जातं आणि त्यांचा हक्क त्यांना मिळून, म्हणजे त्यांना सर्टिफिकेट मिळवून दिला जातं आणि त्यांचा हक्क त्यांना मिळवून दिला जातो. तसेच अपंग बांधवांना सायकल असेल, त्यांचे वॉकर असतील, हे वेगवेगळ्या माध्यमातून आपण सेवा करत असता, याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. दादा, तुम्ही एवढं कोपरगावला दिलेलं आहे, आता वेळ दादांवर आहे. आपण आता मतदानाच्या रूपी, तुमचं मतदान हे आमदारासाठी नाहीये, हे तुमचं मतदान हे मंत्रिपदासाठी, एवढं लक्षात ठेवा आणि दादांना भरघोस मताने विजयी करा. एक नंबरचं बटन दाबून एक नंबरची लीडने दादांना विजय कराल अशी मी अपेक्षा बाळगतो. दादा, आप कुछ दे तो शुक्र आपका, ना दे तो कोई मलाल नहीं. दादा, आपके फैसले कमाल है, उन फैसलों पे सवाल नहीं. धन्यवाद.
सदर सभेसाठी कैलास मंजूळ, प्रकाश जाधव, निलेश डांगे, वसीम शेख, साजिद पेंटर, जुनेद तांबोळी, रणजित गंगुले, महेश गायकवाड, अरबाज सय्यद, युसुफ राणे, दुर्गेश गंगुले आदींनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमाचे प्रस्ताविक गोरखनाथ चव्हाण यांनी तर आभार मंदार पहाडे यांनी मानले. कोपरगाव स्टेशन रोड प्रभाग क्रमांक चार मधील अन्नपूर्णा नगर येथे सभेच्या अध्यक्षस्थानी माजी नगरसेविका सुवर्णा सोनवणे हे तर प्रमुख पाहुणे माजी नगरसेवक मंदार पहाडे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे शहराध्यक्ष सुनील गंगुले, विनोद गलांडे, शेखर झगडे, दीपक पवार, सतीश गायके, Prabhune sir, Avinash Kamble, doctor Nigot sir, Yogesh Jagtap, Vishnupant Home, Dadasaheb Pote, Prasad Kohile, Sachin Gaware, Vilas Pawar आदीसह मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी विवेक सोनवणे, सचिन गवारे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचलन राजेंद्र बेलदार तर आभार विवेक सोनवणे यांनी मानलंय. या बातमीसोबत इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.